तर निवडणूक आयोगाविरोधात इंडिया आघाडी आक्रमक झाली आहे. भाजप आणि आयोगाच्या संघटित मतचोरीचा जाब विचारण्यासाठीच इंडिया आघाडी आज निवडणूक आयोगाच्या मुख्यालयावरती धडक देणार. मतांची चोरी कशी झाली, निवडणूक आयोगानं ती कशी होऊ दिली आणि त्यात कुणाचा सहभाग होता असे असंख्य प्रश्न घेऊन त्यांची उत्तरं घेण्यासाठी निवडणूक आयोगाकडे congress जाणार आहे, इंडिया आघाडी जाणार आहे आणि त्यासाठी इंडिया आघाडी संसद भवन ते निर्वाचन सदन असा विराट मोर्चा काढणार आहे. ठाकरे सेना, काँग्रेससह इंडिया आघाडीतील अगदी सगळे पक्ष यात सहभागी होते. सागर आव्हाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, अतिशय महत्त्वाच्या घडामोडी सध्या दिल्लीत घडतायत. मोर्चा सुद्धा आहे आणि बैठकीसाठी वेळ सुद्धा देण्यात आलेली आहे. संपूर्ण इंडिया आघाडी एकत्र दिसतीये. मात्र नेमकं सध्या काय सुरू आहे? जी बैठक आता दीड तासानंतर सुरू होणार आहे त्यात तीस जणांना परवानगी आहे, त्याचं नेमकं काय?
नक्की इंडिया आघाडीचा आज मोर्चा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर इंडिया आघाडीचे जे खासदार आहेत ते संसद भवनाच्या मकरद्वारावरती आंदोलन करतील, त्यानंतर ते सर्व खासदार संसदेमध्ये जाऊन आंदोलन करतील आणि त्यानंतर त्या ठिकाणाहून चालत ते निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे जातील. आता जर पाहिलं आपण संसद मार्ग हा आहे, सात लेयरचं बॅरिगेटिंग जे आहे ते आपल्याला या ठिकाणी केलेलं पाहायला मिळतंय. मिलिटरी पॅरा फोर्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर दिल्ली पोलिसांचाही मोठा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणाहून सोडलं जात आहे. आता जर पाहिलं आपण तर जे पदाधिकारी आहेत ते यायला सुरुवात झालेली आहेत. जे सांसद असतील, इतर पदाधिकारी जे आहेत तेही आतमध्ये यायला सुरुवात झाली. आपण जर पाहिलं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो संसद मार्गावरती आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर Delhi police, military para force, C R P F या ठिकाणी पाहायला मिळते. येणाऱ्या प्रत्येकाचं I card जे आहे ते चेक केलं जातंय. आपण जर पाहिलं तर तीस लोकांना परमिशन जी आहे ती फक्त निवडणूक आयोगांना भेटता येईल अशी परमिशन दिलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
आता जर पाहिलं तर हे सर्व खासदार जे आहेत ते संसदेमध्ये गेलेले आहेत. मकरद्वारावरती त्यांचं काही आंदोलन होईल आणि संसदेमध्ये जाऊन ते या संदर्भात आवाज उठवतील आणि त्यानंतर इंडिया आघाडीचे सर्व खासदार या
अर्थातच आपण पाहतोय जरी दीड तासामध्ये बैठक होणार आहे तरी सुद्धा आता खासदार जे आहेत ते संसद भवनात आलेले आहे आणि नेमकं तिथे कशी परिस्थिती, तयारी काय करण्यात आलेली आहे हे सगळं आपण आता जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. पुढचे सुद्धा अपडेट अशीच जाणून घेत राहा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.